गुरुजन, आपला पालकवर्ग आणि इथे माझ्या बालमित्रांनो, नमस्कार. माझं नाव शाक्य गायकवाड. मी रोहा रायगडमधून आलो आहे. मी इयत्ता 10वीची परीक्षा देत असताना मला आपल्या रॉयल अकॅडमीचे पॅम्पलेट मिळाले. हे पॅम्पलेट मी घरी घेऊन गेलो. त्यानंतर सर माझ्या पालकांबरोबर चर्चा केली व आम्ही ठरवलं की आपण या अकॅडमीला भेट देऊन येऊया. अकॅडमीमध्ये आलो. सर्वप्रथम सरांनी आम्हाला अकॅडमीबद्दल माहिती दिली, अकॅडमीचा परिसर दाखवला. यानंतर आम्ही अकॅडमीचा रिझल्ट पाहिला. ह्या अकॅडमीचा रिझल्ट खूप अतिशय सुंदर होता. त्यामुळे मी इथे ॲडमिशन घ्यायचे ठरवले. तर इनपास झाला. इनपासची सगळी प्रोसेस झाली आणि आमचा इनपास झाला. याचबरोबर मला घरी जी सकाळची उठण्याची सवय नव्हती ती मला इथे लागली. त्यानंतर बाहेरच्या जगातील मुलं जसे फोन वापरतात, त्यामुळे त्यांचं डिस्ट्रॅक्शन होतं आणि त्यांच्या पालकांसोबतही संवाद चांगल्या प्रकारे होत नाही. तो चांगला, पण इथं आल्यामुळे माझा जी फोन पाहण्याची सवय होती ती दूर झाली आणि मला चांगल्या प्रकारे संवाद झाला आणि मी मला स्वतःला ओळखू शकलो. त्याचबरोबर इथला टीचिंग स्टाफ हा खूप सुंदर आहे, चांगला आहे. ते प्रत्येक जे काही डाऊट असेल ते आमचं क्लिअर करतात. त्याचबरोबर प्रत्येक जो काही प्रत्येका विद्यार्थ्याकडे एक पूर्ण लक्ष देतात. तसेच जी सकाळची आपली PT आहे ती खूप चांगल्या प्रकारे होते, त्यामुळे आमचं फिजिकल झालं आहे. त्याचबरोबर या अकॅडमीमध्ये NDA, JEE, NEET, CET, त्याचबरोबर काही अजून स्पर्धा परीक्षा असतात, त्यांचे मार्गदर्शन होते. बरोबर, तसेच त्यांच्या टेस्टसुद्धा घेतले जातात. तसंच NDA म्हणजे SSB interview आहे, त्याची तयारी यावी यासाठी विविध उपक्रम घेतले जातात. तसेच जसे की ग्रुप डिस्कशन आहे, वर्ड असोसिएशन टेस्ट आहे, असा खूप ॲक्टिव्हिटीज घेतल्या जातात. त्याचबरोबर आपल्या अकॅडमीमध्ये जसे की पोलीस भरती आणि आर्मी भरती होते, त्याच प्रकारचे डेमोसुद्धा घेतले जातात. त्यामुळे आम्हाला सर्व समजलं की नक्की भरती कशी असते, काय प्रोसेस असते, आम्हाला इथे आल्यावर समजलं आहे. त्याचबरोबर मी इथे आलो त्यापासून खूप सारे विद्यार्थी हे जिल्हास्तरीय, विभागस्तरीय व राज्यस्तरीय स्तरावर खेळ म्हणजे खेळाडू झाले. यामुळे त्यांना गुणांमध्येच नाही तर त्यांच्या गव्हर्नमेंट जॉब मिळण्यासाठी सुद्धा त्यांना फायदा झाला. त्याचबरोबर इथे जे अकॅडमीमध्ये प्रत्येक सण समारंभ साजरा केला जातो आणि या सण समारंभाची तयारी ही विद्यार्थ्यांकडून घेतली जाते. त्यामुळे विद्यार्थ्यांचा हा सर्वांगीण विकास होतोय असं मला सुद्धा वाटतं. त्याचबरोबर बाहेरच्या हॉस्टेल्समध्ये जे रॅगिंग हा प्रकार जास्त करून चालला जातो तो आपल्या हॉस्टेलमध्ये होत नाही. त्यामुळे हा प्रत्येक मुलं मुली हे विद्यार्थी हे एकत्र राहतात. तसंच जे एखादी विद्यार्थी आजारी पडला तर त्यांना रेक्टर हे हॉस्पिटलला घेऊन जातात. त्याचबरोबर घरी परत हॉस्टेलला आल्यावर त्याची पूर्णपणे काळजी घेतली जाते. यामुळे आपण घरच्यांपासून दूर आहोत असं वाटतच नाही. तसंच जाता जाता एवढंच बोलतो की रॉयल अकॅडमीमधला प्रत्येक विद्यार्थी हा एक चांगला नागरिक म्हणूनच बाहेर पडेल आणि त्याच्या आयुष्यात तो नक्कीच यशस्वी ठरेल. Thank you.